माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडली आहे बदलापूरमध्ये. ही चिमुरडी फक्त तीन वर्षाची तीन वर्षाची होती.
बदलापुरात घडलेल्या बाललैंगिक अत्याचाराचा मी निषेध करतो. माझा हक्क आहे आंदोलन करण्याचा आणि होणाऱ्या अत्याचाराबाबत आवाज उठवण्याचा. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घृणास्पद आणि निंदनीय घटनेतील नराधमांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. पण आता या घटनेचे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण सुरू होतंय. जखमेवर फुंकर नाही तर राजकारण केलं जातंय. घटनेतील शिक्षेचे कायदे कडक होतील तेव्हा होतील, अत्यंत कठोर असा शक्ती कायदा अंमलात येईल तेव्हा येईल, पण आरोपीला शिक्षा व्हावी हा आंदोलनाचा उद्देश होता. पुन्हा असे घडू नयेत म्हणून हे आंदोलन होतं. पण या आंदोलनात बदलापूरकर कमी आणि गाड्या घेऊन आलेले बाहेरचे लोकच जास्त होते. सगळं बदलापूर दुकानं बंद असताना लाडकी बहीण योजना नकोचे बॅनर कसे आले? काय संबंध त्यांचा आंदोलनाशी? आंदोलन शाळा परिसरात होतं, ते रेल्वे स्थानकात आणलं गेलं. प्रतिकात्मक फाशीचा फंदा आणि प्रिंटेड बॅनर आणले. आणि एवढंच नाही तर त्या बॅनरवरचे शब्द चक्क विरोधकांच्या तोंडी. प्रिंटेड बॅनरबाजी, घोषणा हे तर चक्क प्लॅनिंग. अरे बंद करा हे उद्योग.
बदलापुर की जो घटना है, उनके खिलाफ महाराष्ट्र बंद का ऐलान करेंगे.
स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही चिमुकल्यांच्या या दुर्दैवी घटनेचा वापर करताय. रुळावर उतरायला लावून, आत्ताच फाशी आत्ताच फाशीची मागणी करायला लावून
लाठी हल्ला केला ते कोणाच्या तरी आमदार, खासदार, नगरसेवकाचे फोन आल्याच्या नंतर त्यांनी लाठी हल्ला केला.
लोकांना का भडकवताय? शिक्षा तर कायद्यानुसारच होणार हे तुम्हालाही माहीत आहे, तरी तुम्ही लोकभावनेशी खेळ करताय. या घटनेचं भांडवल करणाऱ्यांना एवढीच विनंती, थांबवा हे राजकारण. विचार करा त्या चिमुकल्यांचा, त्यांच्या आई-वडिलांचा. स्वार्थापलीकडे जाऊन एकत्र येऊन हे प्रकार पुन्हा घडणार नाहीत यासाठी मानसिकता बदलण्यासाठी प्रयत्न करूया. थोडी जरी माणुसकी शिल्लक असेल तर मदतीसाठी पुढे या.
तर त्याला अरेस्ट झालेली आहे. कठोरातले कठोर सेक्शन लावण्याचा निर्देश आम्ही दिले. त्याचबरोबर ही केस फास्ट ट्रॅकवर घ्यायच्या सूचना दिल्या. एस आय टी नेमलेली आहे. संस्था चालकांची देखील चौकशी करण्याच्या मी सूचना दिल्या. त्या परिवाराच्या मागे सरकार आहे, शासन आहे. पूर्णपणे त्या परिवाराला जे जे काही सहकार्य करायचे ते सहकार्य करेल.
वो शक्ति है, वो शक्ति है, वो शक्ति है, वो शक्ति है, वो शक्ति है.